solapur विद्यापीठासमोर शनिवारी सकाळी भीषण अपघात झाला. रिक्षामधून कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थिनीचा solapur पुणे राष्ट्रीय महामार्गावर जागीच मृत्यू झाला आहे. रिक्षाला मागून भरधाव वेगाने येणाऱ्या कारने जोरदार धडक दिल्याने विद्यार्थिनीचा मृत्यू तर दोन विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. भाग्यश्री निवृत्ती कांबळे वय वर्ष 17 ही 11वीतील विद्यार्थिनी अपघातात ठार झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार solapur शहरातील गांधीनाथा महाविद्यालय 11वी वर्गात भाग्यश्री शिक्षण घेत होती. भाग्यश्रीच्या मृत्यूमुळे सोलापुरात हळहळ व्यक्त केली जात आहे. solapur शहराजवळ असलेल्या कोंडी गावातून solapur शहरात कॉलेजसाठी निघालेल्या रिक्षाला solapur विद्यापीठासमोर राष्ट्रीय महामार्गावर पुण्याकडून सोलापूरकडे चाललेल्या कारने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की यामध्ये बसलेली भाग्यश्री कांबळे ही विद्यार्थिनी रिक्षातून फेकली गेली. मुख्य रस्त्यावर असलेल्या रिक्षातून फेकली गेलेली भाग्यश्री सर्व्हिस रस्त्यावर आपटली. यामुळे तिला गंभीर दुखापत झाली. यामध्ये भाग्यश्री कांबळे हिने राष्ट्रीय महामार्गावर आपले प्राण सोडले. रिक्षात तिच्यासोबत असलेल्या तिची मैत्रीण ऐश्वर्या जगन्नाथ सोडगे तसेच या अपघातातील गंभीर जखमी झाले आहेत. तिच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली आहे. अपघातात रिक्षा चालक तसेच रिक्षात असलेले आदित्य सुनील भोसले या देखील गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी solapur शहरातील अश्विनी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.